अभंग सादर केला. बोलता बोलता तुम्ही काहीतरी म्हणालात, अतिशय सुंदर. तुम्ही सुद्धा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुलं, अतिशय सुंदर संगीत तुम्ही सुद्धा सादर करात. भूपराग आम्ही सुद्धा भूपरागामध्ये गायलं आणि शेवटचं कडवं जे आहे ते भूपेश्रीमध्ये आहे. एका स्वराचा फरक आहे. तर राग भूपमध्येच अरेंज आहे आणि शेवटचं कडवं जे आहे ते भूपेश्रीमध्ये अरेंज केलेलं नाही. तर तुम्ही काय म्हटलं, बुवा कुठे गेले? भूपेश शेवटला भूपेश्रीमध्ये गेले, गेले नाही, तसं अरेंज केलेलं आहे बुवा, बरोबर आहे ना? हा, गेलेत कोण, तुम्ही गेला. तुम्ही पहिलं पद म्हटलात ना, हे माहिती म्हणून सांगतो, रागवू नको, म्हणजे कधीतरी असं होईल परत. हरिमुखे म्हणा, गोविंद म्हणा, म्हणजे तुम्ही सांगितलं मध्यमात सारंग रागामध्ये मी पहिलं पद सादर करतोय. निजारे मरे जा निजारे मरे जा निजारे म प म प नि प म प नि प नि सा नि प म नि प म रे रे म प नि प म रे री रे सा, हा मध्यमात सारंग, बरोबर आहे. आणि मग तुम्ही स्वर काढून बघा, तुम्ही त्याच्यात सुरुवातीला गाणं कुठलं म्हटलं, हरिमुखे म्हणा, आणि हरिमुखे म्हणा याला दोन्ही निषाद लागतात बघा. म्हणजे सगळ्यांच्या माहितीसाठी, मी मोठेपणा म्हणून सांगत नाही किंवा बुवांच्या ह्याच्यात. श्याम म्हणा ला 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 ला, हा बघा दुसरा निषाद पण लागला, ला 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 ला, हा पहिला ला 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 ला, मुखे म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, हा बघा हरी नारायणा, हा दोन्ही निषाद लागतात या रागामध्ये. ते गाणं तुम्ही सुरुवातीला म्हटलात, म्हणजे जरा बदलून घ्या, एखादं दुसरं म्हणा परत म्हणाल तेव्हा. आता तू आणि मी साहेब दोघे जण आहेत म्हणूनच म्हणतोय, बाकी काही नाही, तसं काय जास्ती प्रेक्षक नाही आहे. काय ऐकलंस हे मोठ्या भावा? हा, तर कसं आहे, भाव मोठ्या भावाला फार पूर्वी पद्धत होती, ओ दादा, मोठ्या भावाला म्हणण्याची पद्धत होती ओ दादा. आता काय नाही, अरे आता कसला काय घेऊन बसलं भावा भावांचा. अरे बायको सुद्धा नवऱ्याक म्हणतात अरे, बायको नवऱ्याक म्हणता अरे का रे, हे घेतलंस का रे. आता काय, आता यांचा आपल्या दोघांचं काय घेऊन बसला, भावा भावांचा नाता आहे, बरोबर आहे ना. मी लहान भाऊ आहे, तू मोठो भाऊ आहे, मी तुला दादाच म्हणणार, बरोबर आहे ना, दादा. आणि तू मग भाई म्हणतोस, भाई प्रेमान भाई म्हणतोस, एवढंच विषय आहे, बाकी तसा काय नाही त्याच्यात. काय आहे बघा, शिक्षक, डॉक्टर आणि नेता आणि साधू हे जगाचं हित साधत असतात, बरोबर आहे? ज्या दिवशी शिक्षक खोटा बोलतो तेव्हा विचारांचा नाश होतो, डॉक्टर खोटा बोलतो तेव्हा शरीराचा नाश होतो, एखादा नेता जेव्हा खोटा बोलतो तेव्हा समाजाचं नुकसान होतं, आणि साधू जेव्हा खोटा बोलतो तेव्हा संस्कृतीचा नाश होतो, आपल्या संस्कृतीचा. आपण भजन करताना तारतम्य ठेवायला हवं की गजानन महाराजांचा उत्सव आहे, त्यामुळे मध्ये मध्ये आपण सांगितलं पाहिजे. बुवानी पण मध्ये उल्लेख केला की आसाराम बापू, बरोबर आहे ना? काही साधू संत, मी नेहमीच सांगतो, काही साधू संत असे असे आहेत की बाहेरून दिसायला एक आणि आतमध्ये असतात एक, अशा प्रकारचे. तर आम्ही आता याच्यानंतर ह्या पुढच्या कलियुगामध्ये मोठे साधू होणार आहेत ते म्हणजे आपले सुर्वे बुवा, संजय सुर्वे बुवा. त्यांनी सांगितलं नाही, हात वर करा. हा, गुहा आहे काय तुमच्याकडे एखादी गुहा आहे ना फड्यात? हा, म्हणजे या, म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, हरकत नाही. तुम्ही रामदास स्वामी आणि ज्यांनी रामदास स्वामींनी सांगितल्यानी आणि पुढे लिहिल्यानी ते कल्याण स्वामी, लक्षात ठेवा. भटजी बिटजी नको, भटजी कशा गो. रामदास स्वामींनी मनाचे श्लोक सांगितल्यानी आणि कल्याण स्वामींनी ते लिहिल्यानी, तर मी कल्याण स्वामी आणि तुम्ही रामदास स्वामी, बरोबर आहे ना? तर अशी आपली जोडी, भजनात जोडी. आता कदाचित ठीक आहे, त्या आपण पुढे जाऊ आणि त्याच्या जाऊ, बरोबर आहे ना? अतिशय सुंदर. आणि सांगितलं बैलाशी जाताना, बैलाशी जाताना, ह्या बैलाचा ह्याका का वेड आहे माहितीये काय बैलाशी? तर लहानपणी जेव्हा शाळेत, गमतीचं भाग म्हणून ना, लहानपणी शाळेत जायचो. आता सेमी इंग्लिश वगैरे आला, तेव्हा एकच इंग्लिशचो तास असायचो, नेमकं पहिलो ह्यो जायचो उशिरा, कारण त्याका इंग्लिश काय तसा फार आवडायचा नाही, इंग्लिश ह्याका काय आवडायचा नाही. आणि एक दिवशी असंच उशिरा गेलो तर बाई, इंग्लिशचो तास चालू होतो, बाई विचारतं त्यांका, का उशिरा का आलास, उशिरा का आला? Why are you late? Why are you late? इंग्लिशचा तास चालू होता ना, मराठीत चालू केला ना. आम्ही आपले काय गावातलीच माणसं हो, मी कोतवड्यातलो, तो भाड्यातलो, त्यांना चालू केला. बाबा काय झालं बाई, मी शाळेत येत होतो आणि येता येता काय झालं, जरा थांब बाबा, येता येता काय झालं, वाटेत भरपूर चिखल होता, तिकडनं एक बैल धावत आला, एक बैल धावत आला आणि मला मारायला लागला. आणि त्यामुळे मला मारायला लागला, त्याने मला शिंगान मारलं आणि म्हणून मी लांगडा झालो आणि म्हणून मी उशीर आलो. असं नाही, हा इंग्रजीचा तास चालू आहे, इंग्रजीचा तास चालू आहे, इंग्रजीमध्ये सांग. आपलं बुवा आपलं सांगावं लागलं, There was a चिखल, there was a चिखल Cow's husband came, cow's husband came, मारिंग मी शिंगडा, मेड मी लंगडा, आणि म्हणून I come late असं झाले. आणि तेव्हापासून त्याका जो बैलाचो नाद लागलो आहे आत्तापर्यंत, म्हणजे खरोखर कायम, म्हणजे त्यांनी सांगितलं म्हणजे मला बैल बाळगायला भयंकर आवडतात. त्या तिथपासून आजपर्यंत फार पूर्वीपासून असलेले, मगाशी सांगितले त्याचे बैल अजून त्यांच्याकडे त्यांना आवड आहे या. आणि ही खरंच म्हणजे असं ते कमीपणा नाही, त्यांना मी पण सांगितलं माझ्या घरी आहे, मी पण बाळगतो, कारण ही संपदा आहे आणि ही आपण कुठेतरी जपायला पाहिजे आपण सर्वांनी. एवढंच अभिप्रेत आहे आणि एवढंच सांगतो तुम्हाला. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम आमचे गुडेकर अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम लावली आहे. बुवानी सुद्धा सांगितलं, कारण इतकी बटणं तुम्ही हाताळताय बघा, इतकी बटणं ते हाताळतात. ही शिट्टी माझ्यासाठी मारली आहे त्यांनी, काय त्यांना आवडलं म्हणून मारली आहे बहुतेक, ही शिट्टी माझ्यासाठी मारली आहे. तर अतिशय सुंदर अशी साऊंड सिस्टीम, कारण एवढी बटणं बघा बुवा, आपल्या घरच्या मिक्सर का किती फक्त दोन एक खटको असता, इकडे तिकडे फिरवलो की स्पीड वाढता कमी होता. पण ह्यांच्या आम्ही काय सांगणार, हे यांका पिंडणार, असा करा तसा करा, लेवल द्या, इकडनं करा तिकडनं करा, बाया वाढवा, ह्या वाढवा त्या वाढवा, बिचारे ऐकतं तो सगळा. पण आपल्या घरच्या मिक्सर का बघा, फक्त घरी गेल्यावर फक्त एक खटको असता, इकडे तिकडे हळवायचो. पण तुमका खरंच सांगतो, ह्यो घरचो मिक्सर असताना तो कधी कधी लई कामी येता. म्हणजे असो एक मनुष्य होतो, तुका म्हणून सांगतोय, म्हणजे माझ्यावर घेऊ नकोस हा. एक असं मनुष्य होतो की काय करायचं आता, आता कसं झालंय बघा, हल्ली काय झालंय, स्त्रियांना आता 1500 रुपये मिळतात, तुम्हाला माहिती आहे, महिलांना 1500 रुपये मिळतात शासनाकडून. आणि त्यामुळे काय झालंय, सगळी लोक आळशी झाली आहेत, बरोबर आहे ना. याला पर्याय काय तरी, आता 2100 व्हायची वाट बघतायत, कोण 3000 व्हायची वाट बघतायत, पण 1500 सध्या, 1500 वर सध्या खुश राहू लागता, बरोबर. लोक आळशी झाली आहेत, त्यांच्या घरचे नवरे आळशी झाले आहेत. आणि मग त्यामुळे काय होतं, 1500 रुपयाचा विषय झाल्यामुळे लोक हल्ली घरी बसायला लागली हो, कामाबिमावर जात नाहीत. आणि असाच एक मनुष्य घरी बसलेला असतो आणि बिचारी बायको कुठेतरी कामावर जाता, इकडे तिकडे ह्याच्याकडे जाता, बचत गटामध्ये कामाला जाते. आणि शेवटा 1500 रुपयाचा विषय हायच. आणि मग काय झालं बघा, 1500 रुपयाचा विषय, तो बिचारो घरी बसलेलो असतो, तिचो हजबंड म्हणजे तिचो नवरो घरी बसलेलो असता आणि ही बिचारी कामावर जाता. कामावर गेल्या सुद्धा की स्त्री मन म्हणजे ता रापूक लागता की बाबा आमचं बाबल्या घरी हाय की नाही, माझं नवरो दादलो घरी हाय की नाही, म्हणून ती मध्येच फोन लावता, हॅलो काय म्हणताय, हा हाय हाय घरी हाय.
हा, जरा मिक्सर चालू करून दाखवा, घरचा मिक्सर चालू करून दाखवा. त्याबरोबर तो खटकन मिक्सर चालू करून दाखवतो तिचा हजबंड. हा हाय हाय घरी आहे. दुसऱ्या दिवशी पण तोच प्रकार, ती कामावर गेली. हॅलो, घरी आहात ना? हो हो हाय. मिक्सर चालू करून दाखवा. हाय हाय घरी हाय. आणि तिका शंका आली. ती आपली तिसऱ्या दिवशी घरी आली तर बंडो त्यांचं पोरगो घरात होतो एकटोच बिचारो. आणि म्हणता घरी आली तो ह्यो घरी नाही, ह्याचो दादलो घरी नाही, बंडो पोरगो एकटोच घरी. अरे बंड्या, बंड्या, अरे बाबा कुठे गेले? काय माहित, तू कामावर गेलीस की मिक्सर घेतात नाही, कुठेतरी निघून जातात. अशी परिस्थिती हो. काय तर अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे 1500 रुपयाचं गणित लागू झालेलं आहे. आणि महिला सक्षमीकरण, आता महिला थोड्याशा नाही आहेत कारण डबलबारी भजन हे कोणाला आवडेल न आवडेल, पण महिला सक्षमीकरणाला एक हातभार म्हणून ह्या शासनाने लावलाय. पण सध्या तरी आपल्या महिलांना चांगले दिवस आहेत असं म्हणूया. म्हणून या महिलांसाठी एक छोटंसं गीत 2 ओळीचं लिहिलंय, सादर करतो आणि मी लगेच गजर घेतो. महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुदे, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुदे लाडकी बहीण, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुदे लाडकी बहीण, नारी शक्तीचा जागर करूया आपण, नारी शक्तीचा जागर करूया आपण, नारी शक्तीचा जागर करूया आपण. नारी शक्तीचा जागर करूया आपण. 15,000 हातावर जमा होती खात्यावर, लक्ष्मी आली दारोदार लावी संसारा हातभार. गणपती दसरा दिवाळी सण, गणपती दसरा दिवाळी सण, आनंदाला पुर, नाही आनंदाला पुर, नारी शक्तीचा आयुष्यमान योजना भारी, 5 लाखाचा विमा घरी. एसटी मधुनी जाती जरी, अर्ध्या तिकिटात प्रवास करी. वर्षाकाठी घरात येती हो, वर्षाकाठी घरात येती, तीन मोफत सिलेंडर, तीन मोफत सिलेंडर. नारी शक्तीचा महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुरे लाडकी बहीण, महाराष्ट्रामध्ये सुखे नांदुरे लाडकी बहीण, नारी शक्तीचा. हो, धन्यवाद. गजर सादर करतोय बघा. आज गजानन महाराज प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्तानं आमच्या दोन बुवांचा या पांगरी गावामध्ये हा डबल बारीचा जंगी सामना आहे. तर त्याच आशयाचा एक सुंदर असा गजर करण्याचा प्रयत्न केलाय. आता सध्या गाजत असलेली एक चाल आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती, आणि त्या चालीवर हा गजर करण्याचा प्रयत्न केलाय. साईबाबांचं गीत त्या चालीवर करण्याचा प्रयत्न केलाय. बघा, आम्ही जेव्हा कोतोड्यातून निघालो तेव्हा बुवांच्या आधी आम्ही आलो, बुवांच्या गाडीला आम्ही ओव्हरटेक करून पुढे आलो, बरोबर ना? बुवा म्हणाले की तुम्ही आम्हाला तुम्हाला दिसलात. हा, आम्ही गाडीतनं डोकावलो आणि आम्ही काय म्हटलं, आम्ही निघालो, आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? धाडलं बोलावणं पांगरी गावानं, सुर्वे बुवांना जोडीला देऊन केली त्यांनी आज्ञा आम्हा. त्या पांगरी गावानं आज आम्हाला दोन्ही बुवांना इथे डबल बारीसाठी बोलावलंय या आशयाचं आहे. आणि गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचा बेस घेऊन एक गजर सादर करतो. आम्ही निघालो, येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का? आज डबल बारीला तुम्ही येता का? आज डबल बारीला तुम्ही येता का? धाडलं बोलावणं पांगरी गावान, सुर्वे बुवाना जोडीला देऊन केली त्यांनी आज्ञा आम्हा, आम्ही निघालो. येता का? पेटीला जरा आवाज आहे. माघवद्य सप्तमी दिवस सोन्याचा, स्वामी गजाननांच्या प्रकट दिवसाचा. सोन्याचा, हो हो हो, माघवद्य सप्तमी सोन्याचा. धाडलं बोलावण पांगरी गावान, सुर्वे बुवांना जोडीला देऊन केली त्यांनी आज्ञा.
टाळ मृदंग वाजती आज भजनात, गण गण गणात बोटे मंत्र मुखात. हो हो. भजनात. हो हो. भजनात. धाडलं बोलावणं पांगरी गावान, सुर्वे बुवांना जोडीला देऊन केली किराणी आज्ञा निघालो येता का डबल बाईला. हो येता का? प्रति शेगाव वसले पांगरी गावात, सान थोर सारे रमले सेवेत. गावात. हो हो हो. गावात. धाडलं बोलावणं पांगरी गावान, सुर्वे बुवांना जोडीला देऊन केली किराण आज्ञा निघालो येता का? येता का? उत्सवाचा आहे अवघा आनंद, महाप्रसाद घ्यावो अवघा स्वानंद. हो हो. आनंद. हो हो हो. आनंद. भजनात पूजनात.
सारे गुंग विजू संगे भजनी दंग करूया चला तुम्ही क्षणभर येता का कबरवाडीला हो येता का? हो तुम्ही येता का आज कबरवाडीला? तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का आज कबरवाडीला? तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का आज कबरवाडीला? तुम्ही येता का? गजर घ्या पटकन टाळा वाजवा. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे, चिदरत्नांची खाण रे एकाएकी जाण रे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंदा विधान, आनंद भाग्यवान आनंद विधान. डुलते हळूच दत्ताची पालखी, डुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
निघालो घेऊन दत्ताची पालखी. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बैसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. टाळ बोलीची परीला नाच माझ्या संग, टाळ बोलीची परीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो, स्वामी गजाननाया हो. स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती, स्वामी शेगावी वसती आम्हाला सांभाळून घेती. स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो. स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो, भेटी सकलासी द्या हो, स्वामी गजाननाया हो. श्री संत गजानन महाराज की.